धुळे जिल्ह्यातील नेर येथील तत्कालीन प्रकल्प अधिकारी बिरारी यांनी बदली होण्याअगोदर जाणीवपूर्वक तालुक्यातील अंगणवाड्यांमध्ये शासनामार्फत ठेकेदाराला कोरडा शिधा देण्यास प्रारंभ दिला. परिणामी ठेकेदाराकडून निकृष्ट दर्जाचा शिधा वितरित केला जात असल्यानं यामुळे लहान बालकाच्या आरोग्याचा प्रश्न निर्माण झालाय. याचीच दखल घेत प्रशासनानं तातडीनं अंगणवाड्यांचे बंद केलेले बचत गट पूर्ववत करून आहाराची जबाबदारी पुन्हा बचत गटांवर सोपवावी, अशी मागणी धुळे जिल्हा काँग्रेस कमिटी महिला सेलच्या वतीनं करण्यात आली आहे. या प्रकरणी जिल्हाधिकारी जितेंद्र पापळकर यांना महिला पदाधिकाऱ्यांच्या वतीनं निवेदन देण्यात आलंय.
महिला काँग्रेसकडनं आदरणीय आमदार कुणाल बाबा यांच्या आदेशानुसार आम्ही आज कलेक्टर साहेबांना निवेदन द्यायला आलो. हे जे अन्न आहे अंगणवाडीच्या मुलांना, ते अतिशय निकृष्ट दर्जाचं येतं आणि त्यांनी तो ठेकेदारला दिलेला आहे, ठेका ठेकेदारला दिलेला आहे. तर ते बचत गटांना कॉन्ट्रॅक्ट, तर ते बचत गटांना देण्यात यावं आणि हे अन्न शिजवून देण्यात यावं मुलांना. याच्यामुळे लहान मुलांचं आरोग्य धोक्यात येण्याची शक्यता आहे. हे अन्न अतिशय निकृष्ट दर्जाचं आहे, म्हणजे तिच्यात आळ्या, धनूर वगैरे असं खूप असतं. हां, उंदीर पण निघतात, खूप घाण असते. म्हणून हे अन्न बचत गटांना देण्यात यावं. बचत गटांना त्याच्यामुळे कामही मिळेल आणि
या संदर्भात एक मिनिट, एक मिनिट.
अशा हां.
अशा संदर्भाची मागणी करण्यासाठी आज आम्ही कलेक्टर साहेबांना निवेदन द्यायला आलो आहोत. सगळ्या महिला काँग्रेस कमिटीतर्फे निवेदन द्यायला. महिला काँग्रेस तीव्र स्वरूपाचं आंदोलन करू.
अनेकदा तक्रार करूनही कोणत्याही अधिकाऱ्यानं याकडे लक्ष देऊन उपाययोजना केली नसल्याचा आरोप देखील यावेळी करण्यात आला. यामुळे आता प्रशासन या प्रकरणी तातडीनं कार्यवाही करून बंद पडलेल्या अंगणवाड्यांचे बचत गट पुन्हा करणार का, असा सवाल उपस्थित केला जातोय. रूपक बिरारी, Maza Maharashtra न्यूज, धुळे.